हाय हॅलो नमस्ते, मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या 8 वाजलेले आहेत आणि 2 दिवस झाले भरपूर पाऊस आहे इकडे. तरी म्हटलं आता चला आजच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये ना स्वादिष्ट आणि पौष्टिक असा आपण बीटचा पराठा बनवूया. आणि हे बीट ना मला आणि शरीराला फक्त खायला आवडत नाही, म्हणून मी काय करते की हे बीटचं साल वगैरे काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकताय म्हणजे कचरा होऊ नये म्हणून एका प्लेटमध्येच मी म्हणजे ठेवून ते म्हणजे जेणेकरून आपलं लवकर सोपं काम होईल. नाहीतर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी बीटचा पराठा बनवणार आहे आणि अगदी एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक मी असं बीटचा पराठा बनवते, कारण ना लहान मुले पण आवडीने खातील आणि शौर्यला पण खूप आवडतं बरं का असं बीटचा पराठा बनवल्याने. आणि दररोज कसं उपमा आणि पोहे आणि शिरा खाऊन मुलांना कंटाळा येत असतो, म्हटलं आज चला काहीतरी चेंज करूया नाश्त्यामध्ये, म्हणून मी इथे ना छानसं इथं बीटचा पराठा बनवायला घेतलेला आहे. आणि बीटचं वरचं साल काढून घेतलं आणि इथे किसून घेतलेलं आहे बीट. आणि 4 लसणाच्या एक म्हणजे एक लसणाचा गड्डा घ्यायचा सोलून आणि 4-5 मिरचीचे तुकडे, कारण आपल्याला हवं तेवढं आपण तिखट वापरू शकतो कमी जास्त. आणि ते ना मी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि तीळ घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि ओवा, जिरं आणि थोडीशी किंचित हळद, एवढंच लागते बरं का. कारण ह्याला ना आपल्या घरच्या घरी जेवढं साहित्य आहे ना त्या साहित्यापासून आपण छानसा असा बीटचा पराठा बनवू शकतो. आणि ते मी बीट किसलेले घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात ना मी ते मिक्सर लावून घेते आणि मिरचीचे काप पण घेतले आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर ना मी मिक्सरलाच वाटून घेते आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा आणि जिरं पण टाकून घेतलं. आणि आता ना मी ते मिक्सरला छानसं वाटून घेते, कारण किसून घेतल्यामुळे ना ते मिक्सरचा म्हणजे मिक्सरला लावल्यामुळे खूप छान आणि एकदम असं काय म्हणतात आपल्याला असं एकदम बारीक बारीक अशी त्याचं ना पेस्ट बनते. नाहीतर आपण चिरून घेतलं ना त्याच्यामध्ये आतसर असं जाडसर असं राहतं तसंच. म्हणून आपण केव्हाही ना बीटचा पराठा बनवताना ना किसूनच घ्यायचा, किसल्यामुळे ना बीट लगेच असं त्याची पेस्ट बनते. आणि तुम्ही पाहू शकता इथे छान अशी ना पेस्ट रेडी झालेली आहे, तयार केलेलं आहे मी. आणि ते गव्हाचं पीठ घेतलं एक म्हणजे साधारणपणे ना एक 10-12 आपल्या पराठे होतील. मी त्यांना एक डवने एक 4 डव मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इथे बघा मिक्सरला लावून घेतलेलं मी बीटचं पेस्ट आहे आणि ती पूर्ण नाही ते मी गव्हाच्या पिठामध्ये ॲड केली. आणि भरपूर सारं असं आपले पांढरे तीळ आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगोदर ना याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही.
म्हणजे या बीटामध्येच भरपूर पाणी असतं ना, मग ते काय करायचं आपण त्याचाच घट्टसर गोळा बनवायचा. हवं असेल तरच आपण वरून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं, नाही तर नाही. आणि तुम्ही पाहू शकताय मी मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते छानपैकी इथे बघा मी घट्टसर गोळा बनवून घेतला. आपण जशी आपली रेग्युलरची गव्हाची पीठ मळतो ना तशीच, आणि आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण ॲड केलं तर चालतंय, पण माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं, मी फक्त गव्हाचं पीठ वापरून ना मी इथे बीटचा पराठा बनवते आणि खूप छान आणि स्वादिष्ट आपला बीटचा पराठा होतो बरं का. आणि आता ना एक 10-15 मिनटं आपण असं साईडला ठेवायचं आणि इथे मी एक चमचा तेल ओतून घेतलं आणि एक 15, 10-20 मिनटं ना ह्याला म्हणजे पीठ थोडंसं ना भिजते आणि नंतर मग आपण काय करायचं की 15-20 मिनटाने मग आपण बीटचा पराठा बनवायला घेऊया. मी इथे ना 15 मिनटाने बीटचा पराठा बनवायला घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावून ना अजून थोडंसं छानसर मळून घेतलं आणि एक पिठाचं छोटं छोटं असं गोळे म्हणजे तयार करून घ्यायचे. म्हणजे आपलं जशी चपाती बनवतो ना तसंच एक छोटासा उंडा तोडून घ्यायचा. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मी इथं ना हलक्या हाताने असं लाटून घेते. म्हणजे आपण जशी चपाती बनवतो ना अशी घडी करून तेल वगैरे लावून थोडंसं वरून पीठ वगैरे भरभरायचं आणि सेम मी तशीच इथे बीटचा पराठा लाटून घेते. आणि हलक्या हाताने लाटल्यामुळे ना आपला बीटचा पराठा खूप छान होतो बरं का आणि एकदम असं टम्म टुम्म फुगतो. आणि कधी आपण असं पराठा फुगत नाही, आपण म्हणतो का पराठा फुगत नाही, याचं कारण आपल्याला माहीतच नाही बरं का. आपण कसं करतो की साधे एक गोळा घ्यायचो आणि लाटून सोडतो, पण तसं करायचं नाही. आपण ना असं चपाती बनवताना कसं तेल आतमध्ये ना पिठामध्ये तेल लावून पीठ वगैरे लावतो ना तशीच आपण बीटचा पराठाही तसंच लाटायचा. म्हणजे खूप छान असा ना आपला बीटचा पराठा तयार होतो आणि एकदम खायलाही टेस्टी आणि एकदम टम्म टुम्म फुगतो बरं का. आणि इथे बघा थोडंसं आपण भाजल्यानंतर वरती असे बुडबुडं दिसायला लागले ना मग आपण पराठा उलटून घ्यायचा आणि तूप किंवा तेल काही असेल तर आपण छानसं ना त्याला कुरकुरीत भाजून घेऊया या पराठ्याला. आणि तुम्ही पाहू शकता आणि दिसायलाही एकदम किती सुंदर दिसतोय बरं का बीटचा पराठा आणि छान असा टम्म टुम्म फुगलेला आहे. माझ्या इथे ना सर्व असे बीटचे पराठे तयार झालेले आहेत. आणि बीटचा आपण ना दररोज तरी आपल्याला आवडत नसेल खायला तरी आपण आठवड्यातून एकदा तरी ना बीटचा पराठा खाल्लं पाहिजे. आणि याच्यामुळे ना बीटचा पराठा किंवा बीट खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीरामध्ये रक्त वाढतं, म्हणून आपण बीट खाल्लं पाहिजे. आणि बीटामध्ये कॅलरीज ना कमी असतं आणि जीवनसत्व आणि खनिजना भरपूर प्रमाणात असतात, म्हणून ना बीट प्रथिने निरोगी किंवा चरबी, फोटलेट, मॅग्नेशियम असे लोह, तांबे, फायबर आणि व्हिटॅमिनयुक्त आहे. म्हणून आपण काय करायचं की बीट खाल्लं पाहिजे किंवा असं बीटाचे भरपूर प्रमाण म्हणजे असं पराठा असतो, ज्यूस, कटलेट, बर्फी असं जे काही असतं ना ते खायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पोटामध्ये बीट जाईल. म्हणून इथे माझे सर्व बीटचं पराठा तयार झालेला आहेत. आणि चला आता मी सर्वांना बीटचं पराठा देते आणि खूप छान आणि टेस्टी लागतात बरं का. ओव्यामुळे आणि तिळामुळे ना खरंच दिसायलाही फार सुंदर दिसतं. ओव्यामुळे टेस्टी लागतं आणि तिळामुळे दिसायला एकदम तुम्ही पाहू शकते बघा, मस्तपैकी आपला बीटचा पराठा इथे तयार झालेला आहे. आणि हा बीटचा पराठा ना आपण लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकतो किंवा सॉसबरोबरही खाऊ शकतो बरं का. आणि खरंच एकदम टेस्टी लागतं बरं का. आणि तुम्ही नक्की ट्राय करा की बीटचा पराठा मी जसा बनवलेला आहे तसा, आणि दिसायलाही फार सुंदर आपला बीटचा पराठा तयार झालेला आहे. आणि मी बनवलेला बीटचा पराठा कसा झालेला आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आणि आता चला मी सर्वांना बीटचा पराठा देते खायला आणि मीही खाऊन घेते. आणि आता आणि मी ना सर्वजण मिळून नाश्ता केला आजचा, खूप छान असं बीटचा पराठा होता आणि सर्वांना आवडलं बरं का. आणि आईला आणि शौर्यला खरंच खूप म्हणजे खूप आवडला. त्यांनी म्हणत होते बीटचा पराठा आम्हाला पुरलाच नाही, अजून पाहिजे होतं. आणि सर्वजण दोन दोन पराठे खाल्ले होते, अजून त्यांना हवं होतं. आणि मी म्हणजे कसं होते कसं नाही म्हणून ना मी काय म्हणले थोडंच बनवते. आणि खरंच खूप सुंदर आणि खायलाही टेस्टी झालते बरं का बीटचा पराठा. आणि नंतर ना मी सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि बाहेर पाऊस होता म्हणून मी नाश्ता झाल्यानंतर कपडे वगैरे धुवून वाळू घातले आणि भांडी झाडून वगैरे सर्व झालं. आणि आज म्हटलं की चला हॉलची safsafai करून घेऊया. आणि हे आहे माझ्या लग्नातलं ड्रेसिंग टेबल आहे. याच्यामध्ये ना खाली शौर्यचे कपडे आणि माझे डेली वेअरचे साडी वगैरे असतात ना, मी ह्या कप्प्यातच ठेवत असते. आणि तुम्ही पाहू शकते सगळे कपडे अस्ताव्यस्त झाले होते. आणि आता मी व्यवस्थित त्याला घडी वगैरे घालून ठेवलं व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता बघा हे डेली वेअरचे आहेत. आणि इकडे पेपर वगैरे ठेवतो आणि आई पण आलेत बरं का माझ्या मदतीला. आणि पेपर पण इकडचे तिकडं कसं आपण घाई गडबडीमध्ये कसंही ठेवतो आणि कसंही फेकून जातो. पण आता म्हटलं चला आज हॉलची पूर्ण डीप cleaning करून घेऊया, म्हणून मी इथे ना हॉलचं पूर्ण स्वच्छता करायला घेतलेली आहे. आणि ते पेपर वगैरे होते ते पण व्यवस्थित एकमेकावरती घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि जाळी पण सर्व काढून घेतले हॉलची. आणि TV सर्व पुसून घेतलं. आणि विंडोजमध्ये त्यांना भरपूर म्हणजे बाहेरची धूळ येते आणि 2 दिवस झालं पाऊस इकडे भरपूर आहे. आणि काल पण रात्रीना भरपूर पाऊस होता. रात्री 1 वाजल्यापासून ते सकाळी 8 किंवा 8:30 वाजेपर्यंत पाऊस होता आणि संध्याकाळी पण ना एक अर्धा तास झाला संध्याकाळी 8 8:30च्या दरम्यान. आणि तुम्ही पाहू शकता इथे बघा मी विंडोज पण खूप म्हणजे खूप असं घाण आणि तेलकट झालं होते, म्हणून मी थोडंसं स्प्रे मारून घेतला याचा लिक्विडचा. त्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे ते लिक्विडमुळे ना खरंच आपले खूप म्हणजे खूप स्वच्छ असे विंडोज निघतात. त्याच्यामध्ये मी थोडंसं काय केलेलं आहे की आपलं भांड्या घासायचं लिक्विड असते ना भांड्याचा, ते लिक्विड ॲड केलं आणि थोडासा निरमा वगैरे टाकून ते मी स्प्रे बनवलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडच्या पण दोन्ही सगळ्याच आपल्या हॉलमधल्या 3-4 खिडक्या आहेत ना, ते पूर्ण असं घाण वाटत होते मला. म्हटलं आता चला सर्व पुसून आपण क्लीन करून घेऊया. आणि फरशा पण पुसून घ्यायच्या होत्या आणि भरपूर असं इकडं तिकडं साईडला जाळ्याही होत्या हॉलमध्ये, ते पण मी स्वच्छ करून घेतलं. आणि आई पण होत्या माझ्या मदतीला. आणि सकाळी कसं ब्रेकफास्ट वगैरे झालता आणि ते ब्रेकफास्ट केल्यानंतर मी सगळी कामं वगैरे आटोपल्याने तेवढा स्वयंपाक नंतर केलाच नाही. सगळे म्हणलं नको, छान झालं तर तेच खाल्लं होतं आपण bitparatha. आणि संध्याकाळीच मी मग काय झालं की 4 वाजता पाहुणे आलते, मग आल्यानंतर स्वयंपाक बनवला होता आणि ते चपात्या शिल्लक वगैरे होत्या आणि फक्त भाजी बनवायची होती. आणि म्हणून मी इकडे ना हॉल पण स्वच्छता करायला घेतलेली आहे. आणि जिथे बघा ही आतली रूम आहे देवघराची आणि ते पण मी सर्व फरशी वगैरे पुसून घेतली आणि नंतर ना हॉल पण पुसून घेतला आणि थोडंसं मी फिनेल वगैरे टाकलं, कारण फिनेलमुळे ना मच्छर आणि म्हणजे चिलटं वगैरे जे काही आहेत ना त्याच्यामुळे येणार नाहीत. आणि तुम्ही पाहू शकताय घरामध्ये एक पण मुंगी निघणार नाही बरं का आमच्या इथे तरी, अजिबात मुंगे वगैरे नाहीत. बाहेरून आले तरीच फक्त मच्छर वगैरे येतात कधीतरी, पण जास्तीच असं इथे मच्छर पण नाहीत, कारण झाडं वगैरे आहेत ते झाडावरतीच मच्छर जाऊन बसतात. आणि इथे माझी सगळी कामं पण झाली आणि सायंकाळी तेवढा जास्तीचा स्वयंपाक बनवायचा नव्हता, कारण 4 वाजताच पाहुणे आलते आणि आल्यानंतर तेव्हा स्वयंपाक बनवला होता आणि चपाती थोड्याशा आणखीन शिल्लक होत्या म्हणून मी फक्त मेथीची भाजी बनवली आणि टोमॅटोची चटणी पण बनवली. खूप छान लागते बरं का असं गरमागरम टोमॅटोची चटणी आणि आपली मेथीची भाजी. आणि नंतर आमचं जेवणं वगैरे झाली आणि नंतर किचन ओटाही मी क्लीन करून घेतला आणि किचनही पुसून घेतलं आणि भांडेही सर्व झालेले आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे की मी रात्रीची जेवणाची भांडे आम्ही संध्याकाळीच घासून वगैरे ठेवतो, कारण सकाळी जेणेकरून आपल्याला ना घाई गडबड होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकताय बाहेर बघा भरपूर पाऊस चालू झालेला आहे. आता ना 8:30 वाजलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते की पाऊस कसा आहे. आणि तुमच्याकडं असा आहे का पाऊस, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पावसाने त्यांनी इतकी जोरदार अशी हजेरी लावलेली आहे. आणि शौर्य पण झोपी गेला 8 वाजताच, कारण शौर्य ना असं दुपारी नाही झोपला ना, यावेळी रात्री ना 8 8:30च्या दरम्यान झोपतोच तो. आणि इथे बघा पाऊस किती छान एकदम असं थंडगार वारं सुटलेलं आहे. आणि 8:30 वाजता पाऊस झाला, अर्धा तास पाऊस झाला, परत मग बंद झालं, परत रात्री 1 वाजता चालू झालेला पाऊस की सकाळी 8:30 वाजेपर्यंत पाऊस होताच. आणि चला आता खूप वेळ झालेला आहे आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये.